अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
राळेगाव नगरपंचायतमार्फत बारा डिसेंबर रोजी शहरातील काही अतिक्रमणधारकांना नोटीस देण्यात आल्या. त्या नोटिसीद्वारे दोन दिवसात अतिक्रमण काढण्याचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे जे छोटे मोठे व्यापारी शहरात अतिक्रमण करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, आज घडीला त्यांच्यासमोर मोठे संकट आले आहे. नगरपंचायतीने दोन दिवसात अतिक्रमण काढण्याचा अवधी दिल्याने शहरातील छोटे मोठे अतिक्रमणधारक अतिशय विचारात पडले आहे, कारण त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या व्यवसायावरच अवलंबून आहे. जर अतिक्रमण काढल्यास त्या व्यावसायिकांचे कुटुंब रस्त्यावर येईल. त्यामुळे अतिक्रमण काढण्यास स्थगिती द्यावी या आशयाचे निवेदन भारतीय जनता पार्टी राळेगाव शहर व अतिक्रमणधारकांतर्फे आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी दुपारी नगरपंचायत मुख्याधिकारी राळेगाव यांना देण्यात आले. यावेळी निवेदन देताना अरुण शिवणकर, रुपेश बोरकुटे, सागर वर्मा, चानका कुरेशी, निलेश चंदनकर, लक्ष्मण खेकारे, प्रदीप भोयर, शुभम मुके, विनोद आमटे, प्रभाकर वैरागडे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व शहरातील अतिक्रमणधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.